ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. देवाभाऊ तुम्हाला एक हजार रुपये देते, एक महिना घर चालवून दाखवा, लाडकी बहीण योजनेवरून करुणा मुंडे यांची टीका. देवाभाऊ तुम्हाला एक हजार रुपये देते, एक महिना घर चालवून दाखवा, अशी टीका लाडकी बहीण योजनेवरून करुणा मुंडे यांनी केली आहे. पाहूया ते काय म्हणतात.
आमचे देवाभाऊ म्हणताय निवडणुकीच्या वेळे आम्ही काय पण घोषणा करतोय मतदान घेण्यासाठी, जसे की लाडकी बहिणीची घोषणा केली पंधराशे रुपये देण्यासाठी. पंधराशे रुपयामध्ये पूर्ण दिवस लागते महिलांचे, त्यांना भेटते हजार रुपये, पाचशे रुपये त्यांची हाजरी जाती जे दर दिवसाची कामाची असते, भेटते हजार रुपये. हजार रुपये मध्ये जरी घर चालता येतात तो देवाभाऊ मी तुमची बायकोला दर महिने हजार रुपये देते, तुम्ही एक महिना आम्हाला हजार रुपयामध्ये घर चालवून दाखवा.